दोनदा पराभव होऊनही भाजपकडून ऑफर. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदेंचा गौप्यस्फोट, मात्र काँग्रेस सोडून कुठेही जाणार नसल्याचा केला खुलासा. चंद्रकांत पाटील यांनी सोलापुरात जाऊन घेतली सुशीलकुमार शिंदेंची भेट, तर भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. फडणवीस आणि नार्वेकरांच्या वकिलीची डिग्री तपासा, संजय राऊतांचा हल्लाबोल, तर राऊतांच्या पत्रकारितेची डिग्री तपासा, शेलारांचा पलटवार. मुंबईत अनेक रेडे मोकाट सुटलेत, त्यांचा बंदोबस्त करण्याची गरज, देवेंद्र फडणवीसांचं संजय राऊतांवर टीकास्त्र. फडणवीसांनी आता राज्याचा कासरा हाती घ्यावा, तुम्ही कॅप्टन व्हा, आम्ही संघात आणि आम्हाला संघात घ्या, उदयनराजेंचं सूचक विधान. न्यायव्यवस्थेच्या निकालातून जातीयवादाचा वास येतो असं बोललोच नाही, जितेंद्र आव्हाडांचं घुमजाव, कालचा विषय कालच संपल्याची केली सारवासारव. गुजरातला होणाऱ्या फिल्मफेअर पुरस्कारावरून विरोधकांचा सरकारवर हल्लाबोल, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं ट्विट करत टीकास्त्र, तर हा मुंबई तोडण्याचा डाव, यशोमती ठाकूरांचा आरोप.